सुटला सोन्या 5050 केसरी आदत बैल मैदानातला गट क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा 5 गाड्या धावतात, 5 गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला वाजवा गाड्याली मागणं. गट क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सिद्धार्थ प्रसन्न शिवानी युवराज सावंत कानवड मन्याबाई फॅन्स क्लब बलवडी भाळवणी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
21 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या झुपा आणि मैदानात नाही येणार. मैदानात नाही येणार, अवघड आहे.